मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत भाग 40 आता पुढे. गिरिजा आणि आजी किचनमध्ये स्वयंपाक बनवत बोलत होत्या. गिरिजाच्या मनात आजीला सगळं सांगू की नको अशी द्विधा मनस्थिती झाली होती. ती गप्पच होती म्हणून आजी म्हणाली, त्या पोराला कधीपासून ओळखतेस? त्यावर ती भानावर आली आणि नजर चोरत बोलू लागली, 6 महिने झाले असतील. तो स्नेहाचा मित्र होता म्हणून आल्या दिवशीपासून ओळखते मी त्याला. आमच्यामध्ये फारशी मैत्री कधीच नव्हती. आम्ही फक्त कामापुरतं बोलतो. गिरिजा भाजी चिरत म्हणाली. अरे हां, तुझी मैत्रीण स्नेहा कुठे राहते? तू आधी तिच्या इथे राहायची ना? तिला बोलव एखादा दिवस जेवायला. आजी तांदूळ निवडत म्हणाली. आजी, अगं ती नाही येणार, कारण ती माझ्याशी सध्या बोलत नाहीये. गिरिजा बारीक आवाजात म्हणाली. अरे देवा, तुम्ही दोघी तर किती जीवाभावाच्या मैत्रिणी आहात. असे काय झाले? आजीने विचारले. खूपच मोठी स्टोरी आहे, पण तू प्लीज चुकीचा अर्थ काढू नकोस. गिरिजा थोडी नर्वस होत म्हणाली. सांग तरी आजी. स्नेहा आणि अभय 4 वर्षापासून फ्रेंड्स आहेत. स्नेहाचा अभयवर खूप प्रेम आहे. तिला त्याच्याशी लग्न करायचं होते. सगळं नीट सुरू होते. माझी अभयशी थोडीफार ओळख झाली. आम्ही दोघं एकत्र छान काम करायला लागलो. पण काही दिवसापूर्वी अभयने मला लग्नासाठी मागणी घातली आणि तेव्हापासून सगळं फिसकटले आहे. म्हणजे मी अभयला नकार दिला, पण तरी तो माझा पिछा सोडत नाहीये आणि स्नेहा यामुळे गैरसमज करून माझ्याशी रुसली आहे. म्हणजे बघ ना, काय बोलू मी आता. गिरिजा टेन्शनने सांगत होती, पण आजीच्या चेहऱ्यावर एक प्रसन्न हास्य होते. तू हसत का आहेस आजी? आता म्हणू नकोस की तुलाही तो आवडतो का? नाही आवडत तो मला. कचऱ्यासारख्या गर्लफ्रेंड आहेत त्याच्या. अतुलपेक्षा 100 पावले पुढे आहे तो. गिरिजा भाजीचा खिमा करत म्हणाली. जितकं प्रेम असते ना एखाद्यावर तितकाच रागही येतो पटकन. तुझा चेहराच सांगतो की तुलाही तो आवडतो, हो ना? आजी हसत म्हणाली. असे काहीच नाही आजी, तुला म्हटले ना तो खूपच बालिश आणि फेकू आहे. आज लग्न करेल तर उद्या दुसरीला घेऊन फिरेल असा आहे तो. मला त्याच्यावर अजिबात विश्वास नाही आणि मुळात मला लग्न करायचंही नाही. बिना लग्नाची नाही राहू शकत का गं मी आजी? आदिती आहे मला जोड. गिरिजा म्हणाली. राहू शकतेस एकटी. कधी ना कधी आदिती मोठी होईल तेव्हा तुला तुझ्या हक्काचा कुणीतरी हवे असे सुख दुःख वाटण्यासाठी, पण तेव्हा तुझ्यासोबत कुणीच नसेल. आदिती असेल पण तिची दुनिया वेगळी असेल. त्या दुनियेत तू एकट्याने हितगुज करत राहशील आणि सोबत फक्त एकांत असेल. लग्न फक्त संसार करण्यासाठी नसतो गिरिजा. लग्न म्हणजे एक सोबत असते आपल्याला आयुष्यभर साथ देणारी. एक तिजोरी असते आठवणी साठवण्याची. आजी म्हणाली तसे गिरिजा बुचकाळ्यात पडली. आजी, मी जरी दुसऱ्या लग्नाचा विचार केला तरी मी त्याच्याशी लग्न नाही करू शकत. गिरिजा चिडून म्हणाली. बरं, म्हणजे नाही आवडत ना तुला तो?
आजीने पुन्हा विचारले. अजिबात नाही, ती म्हणाली. बरं मग मी बोलेन त्याच्याशी की बाबा माझ्या नातीला त्रास देऊ नकोस. आजी म्हणाली. काही गरज नाही त्याच्याशी बोलायची. तो तुला पण त्याच्या गोड बोलण्यात अडकवेल आणि आदितीला अजिबात तिकडे पाठवू नकोस, गिरिजा म्हणाली. त्या दोघी पण बोलत होत्या तेवढ्यात आदिती तिथे आली आणि तिने तिचा टाय कॅमेरा आणून त्या दोघींचा फोटो काढला. स्माईल. आणि तिने क्लिक केलं. त्या दोघी एकदम गप्प एकमेकींकडे पाहू लागल्या. आता दोघी एकमेकींच्या खांद्यावर हात ठेवा, ती म्हणाली. बघ सवयी पण त्याच्याच लागल्या तिला, गिरिजा चिडून म्हणाली. अगं तिला आधीपासून आवडतं फोटो काढायला. त्याच्यावर नको उकलू. फक्त आधी तिच्याकडे असा कॅमेरा नव्हता, आजी म्हणाली. तू का त्याची बाजू मांडली? अगं नात कशी असेल? नातू म्हण, आदिती हसत म्हणाली. तू चोंबडेपणा करू नकोस आणि त्या काकांकडे अजिबात जायचे नाही, गिरिजा तिला म्हणाली. ते माझे पप्पा आहेत. तू त्याच्याशी भांडण करते म्हणून ते आपल्यासोबत राहत नाही. त्यांना जेवायला पण बोलवत नाही. तू खूप वाईट आहेस, आदिती नाक फुगवत म्हणाली. तसे गिरिजा तोंडावर हात ठेवून पाहू लागली. हे सगळं नक्कीच त्याने शिकवले आहे. मी बघतेच त्याला आता, गिरिजा आजीला म्हणाली. तिने बाहेर जात अभयचा दार वाजवायला सुरुवात केली. आजी आदितीला उचलून घेत विचार करू लागली. आता काय होईल? अभय आंघोळ करत होता. त्याने दार वाजू लागले तसे पटकन आंघोळ उरकून टॉवेल गुंडाळून दार उघडले. हे काय आहे? गिरिजा चिडून दुसरीकडे पाहू लागली. टॉवेल आहे, दिसतंय ना तुला? तो ओले केस मागे घेत म्हणाला. शी, तू कधी बघावे तेव्हा टॉवेलवरच का असतोस? कपडे नाहीत का तुझ्याकडे? गिरिजा चिडून म्हणाली. आहेत ना, ये घालून दाखवतो, तो म्हणाला. नालायक, दार उघडण्याआधीच घालायचे होते ना मग. हे असे टॉवेल गुंडाळून येणे शोभते का? शेजारी लेडीज राहतात एवढे तर माहीत आहे का? माहीत आहे, ती म्हणाली. पण तुला काय प्रॉब्लेम आहे? मी टॉवेल गुंडाळू किंवा चादर? माझे घर आहे, माझी मर्जी. तूच नेहमी माझ्या आंघोळीच्या वेळी येतेस, त्याला मी काय करू? तुला विचारून आंघोळ करू का? तो म्हणाला. चूप, मला एक महत्त्वाचे बोलायचे आहे, ती दूर पाहत बोलत होती. तेच म्हणतोय मी. जे बोलायचे आहे ते बोल. माझ्या टॉवेलच्या मागे का लागली आहेस? तो म्हणाला. तू जा आधी कपडे घालून ये. ती न पाहता हातानेच त्याला जा असा इशारा करत म्हणाली. त्याने तिचा हात पकडून तिला आत ओढले आणि दार लावून घेतले. ती दचकून दाराला टेकून उभी होती. हे काय आहे? दार का बंद केलास? आणि मला असे आत का ओढलास तू?
कारण मला थंडी लागत होती म्हणून. तो तिच्याजवळ जात म्हणाला. काय? ती रागाने लालबुंद होत म्हणाली. पण जसे तिने त्याच्याकडे पाहिले ती त्याच्या ओले होऊन कपाळावर आलेले केस डोळ्यांपुढे क्षणातच पराजित होऊन गेली. अगं म्हणजे दारातून गार हवा येत होती. थंडीचे दिवस आहे, काही कळत नाही का तुला? नॉनसेन्स. मी आलोच कपडे घालून. तो असे म्हणत आत गेला. हा मला नॉनसेन्स म्हणाला? माकड कुठला. गिरिजा, मी कपडे बदलत आहे, आत नको येऊस. तो तिकडून आवाज देत म्हणाला. मी का आत येईन? तुझं डोकं फिरलं आहे का? ती चिडून म्हणाली. तो टी-शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट घालून आला. केस ओलेच होते. ती उभीच होती. उभी का आहेस? बस ना. काय म्हणतेस? तो सोफ्यावर बसत म्हणाला. मी इथे बसायला नाही आले. ती म्हणाली. मग फक्त मला तसे बघण्यासाठी आली होतीस का? तो म्हणाला. चूप, मला एक महत्त्वाचे बोलायचं आहे. ती दूर पाहत बोलत होती. तेच म्हणतोय मी. आज तू आदितीला सोबत घेऊन गेला होतास ना? ती म्हणाली. हो, कसली गोड मुलगी आहे तुझी. एकदम माझ्यावर गेली आहे. पण एवढे चिडायला काय आहे? मी आजीला विचारून घेऊन गेलो होतो. अभय म्हणाला. हो का? तिकडे तू काय सांगितलेस तिला? ती आल्यापासून तुला पप्पा म्हणत आहे. ती लहान आहे बिचारी, तिला काही कळत नाही म्हणून काहीही सांगायचं का? गिरिजा म्हणाली. गिरिजा, मी तिला असे काहीच सांगितले नाही. Trust me. तिने कदाचित माझे आणि मिस्टर पटेलांचे बोलणे ऐकले असेल असे मला वाटतं. अभय म्हणाला. मिस्टर पटेल पण होते का तिथे? हो, ते अचानक भेटले आणि मी आदितीसोबत होतो. त्यांनी विचारले की ही कोण आहे? मग मी म्हटले माझी मुलगी. काय? तुला काहीच वाटत नाही का? पण त्यामुळे तिचा घोळ झाला आहे माहितीये का तुला? गिरिजा बोलत होती की आदिती दार उघडून आत आली. पप्पा असे म्हणत ती अभयच्या मांडीवर येऊन बसली. मम्मा, आज मी पप्पांजवळ झोपणार. त्याला मिठी मारत म्हणाली. नाही, अजिबात नाही. गिरिजा. मग तू पण झोप ना, त्यात काय एवढे? आपण तिघे पण सोबत झोपू. आदिती हसत म्हणाली. तसे अभय म्हणाला, हां, एकदम बरोबर. गिरिजा डोक्याला हात लावून पाहू लागली. आदिती, चल इथून, उगाच हट्ट नको करूस. गिरिजा आदितीला दम देत म्हणाली. मी नाही येणार, मी पप्पांजवळ झोपेन. मी सांगितले ना. आदिती अभयच्या गळ्यात मिठी मारून होती. मी उद्या झू पाहायला घेऊन जाणार आहे. जर तू माझे ऐकले नाही तर मी नाही घेऊन जाणार तुला. गिरिजा म्हणाली. नको घेऊन जाऊस, पप्पा मला घेऊन जातील. हो ना पप्पा, घेऊन जाशील ना? आदिती गिरिजाला जीभ दाखवत अभयकडे पाहून म्हणाली. हो, घेऊन जाईन. अभय तिला टाळी देत म्हणाला. जर मम्मा इथे झोपली नाही तर आपण मम्माला नाही घेऊन जायचं. आदिती त्याच्या कानात म्हणाली. पण गिरिजाला सर्व ऐकू आले. आदिती चल, नाहीतर मार देईन. असे म्हणत ती तिचा हात पकडून ओढू लागली. नाही नाही. आदिती ओरडू लागली. काय करतेस गिरिजा, ती लहान आहे. तुला पण समजत नाही का? तिला झोपायचं असेल तर झोपू दे ना इथे. हात सोड तिचा. अभय तिच्या हातातून आदितीचा हात सोडून घेत म्हणाला.
तू मला सांगू नकोस, तुझ्यामुळे झाले आहे हे सर्व, गिरिजा चिडून म्हणाली. ए, माझ्या पप्पांना काही बोलू नकोस, आदिती गिरिजाला दम देत म्हणाली. तुम्ही दोघे पण ना. गिरिजा आता पार हैराण झाली होती की आजी दारातून म्हणाली, काय चालू आहे पोरांनो? आजी हसत म्हणाली. त्यांना पाहून अभय आदराने म्हणाला, अरे आजी, आत या ना, बसा. तो म्हणाला तसे आजी आत आली आणि बसली देखील. गिरिजा अजूनही उभीच होती. गिरिजा, तू पण बस ना, आजी सोफ्यावर त्याच्या बाजूला बसायला सांगितले. आजी, ती माझ्या घरी पहिल्यांदाच आली आहे, नाहीतर ती दारातूनच भाषण करून जाते, बसायची गोष्ट लांब आहे, अभय आजीला म्हणाला तसे आजी हसली. अगं बाई, हो का? काय गिरिजा, बस की थोडा वेळ. आदितीला इथे बरं वाटते आहे ना? टीव्ही पण आहे. बाळा, जरा स्टार प्रवाह लावतोस का? मला मालिका पाहायची होती, आजी अभयकडे पाहून म्हणाले. हां ठीक आहे, अभय म्हणाला. गिरिजा चकित होऊन आजीकडे पाहू लागली. आता ही पण सुरू झाली. काय गरज आहे इथे बसून टीव्ही पाहायची? काय करू मी आता? गिरिजा विचार करत होती की अभय म्हणाला, तुम्ही सर्व बसा, मी आपल्या सगळ्यांसाठी फ्रूट सॅलड बनवतो, अभय म्हणाला. नाही नको, गिरिजा म्हणाली. तसे आजी म्हणाली, हां नको, तू नको बनवूस. गिरिजाला ते ऐकून बरं वाटलं, पण मग पुढे म्हणाली, गिरिजाकडे दे, ती बनवेल. आजीने सांगितले तसे गिरिजा आजीकडे पाहू लागली. हो चालेल ना? पण गिरिजाला चालेल ना? तो तिच्याकडे पाहू लागला तसे त्याला डोळे मोठे करून दाखवत होती. मला फ्रूट सॅलड खायचं आहे, आदिती हट्ट करू लागली. तसे अभय किचनमध्ये गेला. त्यांच्यामागे गिरिजाही गेली. कुठे आहेत फ्रुट्स? गिरिजा त्याच्याकडे रागाने पाहत म्हणाली. मी बनवतो, तू थांब, नाहीतर माझाच सॅलड बनवशील, असे म्हणत त्याने फळांचे बास्केट घेत फळे कापायला सुरुवात केली. ती पण मदत करू लागली. दोघेही आता गप होते, पण एकमेकांना सोबत पाहून आतून खुश होते. तू बाहेर जेवतोस की इथेच बनवतोस? गिरिजा विचारले. ते माझ्या मूडवर असते, कधी बनवतो कधी नाही. का, जेवायला बोलवायचं आहे का मला? फिरून फिरून बोलायची गरज नाही, डायरेक्ट विचारू शकतेस, तो म्हणाला. असे काही नाही, मी असे विचारले कारण किचन खूप साफ दिसत आहे आणि सर्व वस्तू पण छान ठेवल्या आहेत. वाटत नाही की इथे कोणी बॅचलर मुलगा राहतो, असे ती इकडे तिकडे पाहत म्हणाली. हे सर्व मी नाही साफ करत, तो म्हणाला. मग कोण करतं? ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. पुष्पा करते, तो म्हणाला. आता ही पुष्पा कोण? गिरिजा डाऊटफुली त्याच्याकडे पाहत म्हणाली. नाम सुनकर फ्लावर समझी क्या? कामवाली आहे माझी, ती रोज साफसफाई करून जाते, अभय म्हणाला. हां हो, आठवले. तिच्याच मुलाला तू एकदा माझा मुलगा असे सांगून मला उल्लू बनवत होतास, हो ना? ती म्हणाली तसे तो तिच्याकडे पाहत गालात हसला. तुझ्या लक्षात आहे म्हणजे? ती तुझी प्रत्येक गोष्ट माझ्या लक्षात असते अभय, ती मनातच म्हणाली. काही बोललीस का? त्याने विचारले. नाही, कुठे काय. इतक्यात अभयचा हात कट झाला. आ. तो हात झटकत म्हणाला. अरे झटकू नकोस, थांब. लक्ष कुठे असते तुझं? मी म्हटले होते ना मी करते, फुक्कट दुखापत करून घेतलीस. तिने त्याचा हात घेऊन बेसिनमध्ये धुवून आणि त्यावर थोडी हळद लावली. काय करत आहेस गिरिजा? तो तिला पाहत म्हणाला. बँडेज आहे का? तिने विचारले. नाही, तो म्हणाला. वाटलेच. तिने तिच्या ओढणीचा एक तुकडा कट करून त्याच्या बोटाला बांधला. हे सगळं करायची काय गरज होती? तो तिच्याकडे चमत्कारिकपणे पाहत म्हणाला. नाही तर हळद कपड्यांना लागली असती. आता याचा काही वेगळा अर्थ काढू नकोस. ती त्याच्या हातातून सुरी घेत म्हणाली. असे कसे? मी तर वेगळा अर्थ काढणार. हेच की तू माझ्यावर लाईन मारत आहेस. तो म्हणाला तसे ती चिडून त्याच्याकडे पाहू लागली. तो हसू लागला. आजी ते सर्व प्रकार पाहत होती. दोघांना एकमेकांविषयी किती ओढ आहे ते कळत होते. थोडा वेळ गेला. आजी अभयला त्याच्याविषयी विचारत होते. मी गेली 4 वर्षे फोटोग्राफी करत आहे. माझी फॅमिली मुंबईत असते. मी वर्षातून 2-3 वेळा जातो. नाहीतर शूटसाठी मला आउट ऑफ स्टेट कंट्री जावे लागते. आत्ताच आम्ही दुबईला गेलो होतो. थांबा मी तुम्हाला फोटो दाखवतो, असे म्हणत तो त्यांना फोटो दाखवू लागला. पप्पा, मला पण इथे जायचे आहे. मला का नाही घेऊन गेले तुम्ही? आदितीचं दुसरंच सुरू होते. आपण पुन्हा जाऊ हां. हो, पण मम्माला नाही घ्यायचे. आदिती पुन्हा त्याच्या कानात म्हणाली. तो हसला, कारण तिचा आवाज इतका मोठा होता की तो सगळ्यांना गेला होता. पण तिची समज होती की कानात सांगितले म्हणजे फक्त यालाच ऐकू आले असणार. एक तास निघून गेला. 10 वाजून गेले. गिरिजाला वाटले आता तरी आदिती येईल, पण ती अजूनही तिथेच झोपायचा हट्ट करत होती. आता तर ती अभयच्या बेडवर उड्या मारत होती. आदिती, अगं नको मस्ती करूस, उतरून पाहत होती. मग तू पण इथे झोप ना, मी नाही मस्ती करणार, आदिती म्हणाली. तुम्ही दोघी बेडवर झोपा, मी बाहेर सोफ्यावर झोपेन, अभय म्हणाला. नाही पप्पा, तू इथेच झोप माझ्याजवळ, आदिती म्हणाली. गिरिजा, ती झोपेपर्यंत इथे झोप आणि मग ती झोपली की तिला घेऊन ये, आजी खुणेने म्हणाली आणि गेली. तसे गिरिजाने विचार केला, ठीक आहे. आदितीला मध्ये झोपवून ते दोघे बाजूला झोपले. पप्पा, मला गोष्ट सांग ना. आदिती अभयजवळ सरकून झोपली होती. गिरिजाला जणू तिने बाहेरच टाकले होते. गिरिजाला त्याची जवळीक नको वाटत होती. जर आदितीला त्याची सवय झाली तर ती तोडणे कठीण जाईल ते तिला माहीत होते, कारण ती किती हट्टी होती गिरिजाला चांगलेच माहीत होते.
आदिती तर झोपली, पण विचार करता करता गिरिजाही तिथेच झोपून गेली. अभय तिला पाहत होता. तिचे केस सुटून तिच्या चेहऱ्यावर आले होते. ब्लॅक कुर्ता आणि हिरवा पटियाला घातला होता तिने. ती मस्तच झोपली होती म्हणून तिने तिला उठवले नाही आणि तोही तिथेच झोपून गेला. सकाळी सूर्याची किरणे डोळ्यावर आली तशी त्याला जाग आली. त्याला वाटलं होतं आदिती त्याच्या कुशीत येऊन झोपली आहे. ती हालचाल करू लागली तसे तिला थोपटू लागला. आदिती हलू नकोस, झोप, अभय म्हणाला. आदिती माझ्याजवळ ये, गिरिजा झोपेत बडबडू लागली. अभयने डोळे उघडून पाहिले. तिथे तर आदिती मध्ये नव्हतीच. ते दोघे एकमेकांच्या मिठीत झोपले होते. आ. दोघेही एकमेकांना पाहून किंचाळून दूर झाले. आदिती कुठे आहे? अभय इकडे तिकडे पाहू लागला. चुप, तुझेच काम आहे हे. ती उठून तिचे केस बांधत जाऊ लागली, पण तिच्या पायाखाली एक खेळणे आले आणि ती तोल जाऊन पडणार की अभयने तिला पकडले. तिचे केस पुन्हा सुटले आणि तिच्या चेहऱ्यावर पसरले. तिनेही एका हाताने मागे लोटले. मम्मा पप्पा गुड मॉर्निंग, आदिती त्या दोघांना फोटो काढत म्हणाली. तू कुठे होतीस? गिरिजा म्हणाली. ते मला लातली जाग आली. तुम्ही दोघं पण झोपले होते. मला झोप येत नव्हती म्हणून मला आजीची आठवण आली तर मी आजीकडे गेली झोपायला. आदिती म्हणाली तसे गिरिजाचे डोळे मोठे झाले. मग आधी इथे झोपायचा का हट्ट केलास? तुला तर मी. गिरिजा तिला मारायला जाणार तोच अभयने तिचा हात पकडला आणि आदिती पळाली. गिरिजा आता केस नीट करत अभयकडे न पाहून जाऊ लागली, पण त्याने अजून तिचा हात सोडला नव्हता. अभय सोड प्लीज. ती लाजून चूर झाली होती. अगं तुझी ओढणी तर घेऊन जा. माझ्या बेडवर कुणी पाहिली तर काय विचार करतील माझ्याबद्दल, तो तिला चिडत म्हणाला. तिने रागाने त्याच्याकडे पाहत ती हिसकावून घेतली आणि निघून गेली. तो आनंदाने नाचू लागला. तिकडे अतुल विचार करू लागला. ही गिरिजा म्हणाली होती की पुण्यात आल्यावर भेटू म्हणून. 3 दिवस होऊन गेले, अजूनही एक कॉलही नाही केला. इतकी कशात बिझी आहे ती? ती विसरली का? पण ती विसरू कशी शकते? कदाचित त्या दिवशी ती मुद्दाम भेटायचं म्हणली नव्हती ना? गिरिजा, तू माझ्याशी चालाकी करू पाहत असशील तर मलाही तुला जागेवर आणायला वेळ लागणार नाही. अतुल त्याच्या टेबलवरचा पेपर हाताने गोल फिरवत विचार करत होता. अतुलने त्याच्या चैन आणि शौकसाठी बरेचसे खर्च करून घेतले होते. शिवाय त्याने सारिकावरही पाण्यासारखा पैसा खर्च केला होता. तिच्या मॉडेलिंगसाठी, तिच्या ब्युटी पार्लर, तिचे कपडे, जिम, खाणे पिणे करणे याचा खर्च काही बेहिशोब होता. अतुलने एका मोठ्या दादाकडून बरीच रक्कम व्याजाने घेतली होती. काही प्रमाणात त्याने फेडलीही होती. तरीही त्याच्यावर बरेच कर्ज होते. त्याला आता त्या पैशांसाठी फोन सुरू झाले होते. म्हणून तो कर्ज फेडण्यासाठी गिरिजाच्या वडिलांनी सांगितलेल्या जमिनीबद्दल विचार करत विचार करत होता. त्याला ती जागा खूप गरजेची होती. इकडे गिरिजा घरात गेली तर आजी नुकतीच आंघोळ करून आली होती. आजी, अगं आदिती केव्हा आली इकडे? गिरिजा आत येऊन म्हणाली आणि आंघोळीला बाथरूममध्ये गेली. गिरिजा एवढेच बोलून आंघोळीला बाथरूममध्ये गेली. गिरिजाची आंघोळ झाली तसे ती आजीला स्वयंपाकात मदत करू लागली. आज तिला सुट्टी होती म्हणून ती निवांत होती. आदिती गॅलरीत उभी खाली गाड्या पाहत होती. अभय तिकडे फोनवर बोलत गॅलरीत आला. हां बोल पटेल. I mean बोला सर, तुम्ही मला कॉल केला होता? मी झोपलो होतो, तो म्हणाला. उठ आणि पटकन तयार होऊन इकडे ऑफिसला ये. एक महत्त्वाचे काम. आज आम्ही मॉडेलसाठी एक छोटासा ॲडिशन प्रोग्राम ठेवला आहे. स्किन टेस्ट घ्यावी लागेल. अरे यार, आज सुट्टी होती ना, मी नाही येऊ शकणार. माझी मुलगी घरी एकटीच आहे, तो म्हणाला. मग रोज कुणाजवळ असते? मिस्टर पटेल विचारत होते. डेकेअरमध्ये. आज ते पण बंद आहे. तुम्हीच घ्या स्किन टेस्ट, ओके? अभय असे फोन ठेवू लागला. नाही, तुला यावे तर लागेलच. पाहिजे तर तुझ्या मुलीला पण घेऊन ये, मिस्टर पटेल म्हणाले. आणि तिला सांभाळणार कोण तुम्ही? अभय चिडून म्हणाला. तुलाच मुश्किलपणे सांभाळत आहे रे बाबा. ये लवकर. आणि हो, बाकी एम्प्लॉईंना पण कळव. मी बिझी आहे, नंतर बोलू. एक तासाने ये, इथे पोहोच, असे म्हणत त्यांनी फोन ठेवला. शिट यार, तो फोनमध्ये पाहून म्हणाला आणि त्याचे बोलून झाले तसे त्यांनी पाहिले आदिती त्याच्याकडे पाहत होती. पप्पा गुड मॉर्निंग, आदितीने म्हणले. गुड मॉर्निंग स्वीटू, तो तिकडून तिला फ्लाइंग किस देत म्हणाला. तुम्ही कुठे निघाले आहेत? आदितीने विचारले. मी ऑफिसला. तुझी मम्मा कुठे आहे? त्यांनी विचारले. एकीकडे गिरिजा आजीशी बोलत होती. गिरिजाने भाकरी आणि वांग्याचे भरीत केले आहे. अभयला बोलू का? त्यांनीही दोन घास खाल्ले असते, आजी म्हणाली. काही गरज नाही, गिरिजा म्हणाली. असे कसे? काही माणुसकी वगैरे आहे की नाही तुला? तुझ्या मुलीला तो इतके लाड करत आहे. तू नको लग्न करू त्याच्याशी, पण अशी सुतडेपणाने तरी वागू नकोस. चांगला आहे बिचारा, आजी म्हणाली. मी त्याच्याशी चांगली वागली तर तो त्याचा चुकीचा अर्थ काढेल. तुला त्याच्या सवयी अजून माहीत नाही म्हणून अशी म्हणत आहेस. पण तुला हवे तर त्याला डब्यात भरून घेऊन देऊन ये, गिरिजा म्हणाली. बरं बाई, मी देऊन येते, असे म्हणत आजी किचनमध्ये गेली. आदिती आली आणि तिने गिरिजाचा हात पकडून गॅलरीत नेले. मम्मा चल गॅलरीत, असे म्हणत तिला घेऊन आली. काय झाले गिरिजा? पप्पा ही बघा मम्मा, बोल त्याच्याशी, असे म्हणत ती गेली तसे गिरिजा रागाने पलीकडे पाहू लागली. ते तो ऐकून गालात हसला. मला का बोलवले? ती म्हणाली. तयार नाही झालीस अजून? आज सुट्टी नाही, ऑफिसला बोलवले आहे, तो म्हणाला, कारण तिने साधेच कपडे घातले होते. का? तिने विचारले. मिस्टर पटेलांनी ऑडिशन ठेवले आहे मॉडेल्सचे. लवकर तयार हो, एका तासात बोलवले आहे, तो म्हणाला. ओके, असे म्हणत ती जाणार तोच म्हणाला.
गिरिजा, गुड मॉर्निंग. सकाळी म्हणायचं राहिले. तो म्हणाला तसे तिचे गाल गुलाबी झाले. गुड मॉर्निंग असे म्हणत ती तिथून निघून गेली. आज ऑफिसमध्ये मिस्टर पटेलांनी नवीन मॉडेल्स ऑडिशन ठेवली होती हे माहीत झाल्यावर केतकीने सारिकाला, हॅलो सारिका, कुठे आहेस? तुझ्यासाठी एक चांगली संधी आहे मॉडेलिंग करण्यासाठी, केतकी म्हणाली. तुला CFच्या क्रिएटर आणि आमच्या कंपनीच्या मेन फोटोग्राफरकडून पर्सनल फोटोशूटसाठी होकार दिला आहे, केतकी हसत म्हणाली. काय सांगत आहेस Ketaki? Thank you so much. मी त्यांना कधी भेटू शकते? सारिका झोपून होती की डायरेक्ट उठून बसली. तुला मी त्यांचा नंबर देऊन ठेवते, डायरेक्ट फोन करून. पण त्याआधी अजून एक छान संधी आहे तुला, केतकी म्हणाली. कोणती संधी? सारिका, ज्वेलरी शूटसाठी मॉडेल हवी आहे, त्यामुळे आज इथे मॉडेल्सचे ऑडिशन आहे. त्यांना लांब केस आणि सिंपल दिसणारी मुलगी हवी आहे. तुला जर जमेल तर तुझा गेटअप चेंज करून ये. कदाचित ते तुला त्या शूटसाठी अप्रोच करतील, केतकीने सांगितले. खरंच? सारिका म्हणाली. हो खरंच. मी तुला सांगते त्याप्रमाणे तू तयार हो. हे ऐकून सारिका आनंदाने वेडीपिसी झाली. ओ my God, बरं झाले कळले. मी लगेच तयार होते. Thank you, thank you dear so much. Sarika phone ठेवत उड्या मारू लागली. मी जर त्या ॲडसाठी सिलेक्ट झाले तर अतुलला चांगलाच धडा शिकवेन, ती मनाशीच विचार करू लागली. अभय ऑफिसला जाण्यासाठी निघाला तेव्हा गिरिजाही बाहेर निघाली होती, पण आदिती तिच्या मागे लागली होती. बेटा, मी पक्का लवकर येईन, गिरिजा म्हणाली. नाही, मी पण येणार ऑफिसला. आदिती, आदिती, फक्त आजचा दिवस थांब. गिरिजा बोलत होती की तिने अभयला पाहिले. पप्पा, मला पण ऑफिसला यायचंय, असे म्हणत ती अभयला जाऊन चिटकली. ऑफिसला यायचं आहे का? बरं चल मग, तयार हो. काय? नाही, तिच्यावर लक्ष कोण ठेवेल? गिरिजा चिडून म्हणाली. मी ठेवेन. तसे पण आज काही विशेष काम नाहीये, फक्त ऑडिशन आहे. फक्त ऑडिशन आहे. ती येत असेल तर तिला येऊ दे ना, अभय म्हणाला तसे आदिती आनंदाने नाचू लागली. ते सगळं ठीक आहे, पण ती तुला पप्पा म्हणते याचं काय? ऑफिसमध्ये पण ती तसेच म्हणाली तर? गिरिजा म्हणाली. म्हणू दे ना, मला काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यापेक्षा ती ऑफिस पाहून खुश होईल असा विचार का नाही करत तू? तो म्हणाला तसे ती गप झाली. थोड्या वेळाने ते तिघे तिथून ते दोघेही अभयच्या कारने जात होते. आदिती आणि अभय पुढे बसून रस्त्यात गाणी म्हणत जात होते. गिरिजा गप त्यांना पाहत होती. तिला ते छान वाटत होते. इतक्यात गाडी सिग्नलवर थांबली तेव्हा अतुलही तिथेच एका कारमध्ये होता. गिरिजाला फोन लावणार तोच त्याला बाजूच्या कारमध्ये ती दिसली, सोबत आदितीही. ती मुलगी आदिती इथे?
तो त्या दिशेने पाहतच राहिला. अभय आणि गिरिजा ऑफिसजवळ पोहोचले. अतुलही त्यांच्या पाठोपाठ जाऊन त्यांना लांबूनच पाहत होता. ते कारमधून उतरून आत गेले. अतुलने कार वळवली, कारण तो आत जाऊ शकत नव्हता. पण त्याच्या डोक्यात अनेक प्रश्न उभे राहिले. आता पुढे काय करायचं याचं तो विचार करू लागला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि नीखित मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा. धन्यवाद मंडळी.